चर्चगेट रेल्वे स्थानकाला महाराणी अहिल्याबाई होळकर असे नामकरण करा, यशवंत ब्रिगेडची मागणी. चर्चगेट रेल्वे स्थानकाचे महाराणी अहिल्याबाई होळकर असे नामकरण करावे अशी मागणी यशवंत ब्रिगेडने केली. यशवंत ब्रिगेडचे अध्यक्ष प्राध्यापक संतोष कोळेकर यांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे यासंबंधी निवेदन दिलं.
जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे, मुंबई येथील चर्चगेट रेल्वे स्थानकाचे नामकरण महाराणी अहिल्याबाई होळकर असे करण्यात यावं. आपण मुंबईच्या सात रेल्वे स्थानकाचे नाव बदलून दुसरे नामकरण करणार आहात असे घोषित केलं आहे. तेव्हा चर्चगेट रेल्वे स्थानकाचं नामकरण महाराणी अहिल्याबाई होळकर असं करावं अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी अमोल गावडे, संजय पटकारे, बबलू फाले, वासुदेव कोकरे, शिवाजी रानगे, प्रकाश गोरड, सखाराम जानकर इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षापासून आमची मागणी आहे की मुंबई येथील चर्चगेटचे नामकरण महाराणी अहिल्यादेवी होळकर असं करण्यात यावं. माननीय मुख्यमंत्री यांनी घोषित केले आहे की मुंबई येथील सात जागेंचं आम्ही नामकरण करणार आहोत. त्यामुळे आमची माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी आहे की चर्चगेटचं नामकरण महाराणी अहिल्यादेवी होळकर करण्यात यावं.
MAHANKARYA NEWSसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.